नमस्कार मंडळी, तर आज मी एक रेस्टॉरंट स्टाईल भाजी घरच्या घरी बनवून दाखवत आहे, जी माझ्या एका व्ह्युअर्सने रिक्वेस्ट केली होती की बनवून दाखव, तर तिच्या डिमांडवरती मी ही बनवत आहे. तर या भाजीचं नाव आहे मटार मेथी मलाई. तर त्यासाठी मेथीची जी पानं असतात ती कोवळी कोवळी पानं कुटून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये देठ वापरायचे नाही आहेत. आणि मिठाच्या पाण्यामधून 2 ते 3 वेळा आपल्याला त्यांना धुवून घ्यायचं आहे, कारण पालेभाजींमध्ये बऱ्याचदा खूप प्रमाणात माती असते. आणि आता एका मी सॉस पॅनमध्ये 1 कप जे मटार असतात आपले फ्रेशवाले मटार ते घातलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घातले, त्याने त्याचा हिरवेपणा टिकून राहतो. आणि आता याला आपल्याला 15 मिनिटांसाठी बॉईल करून घ्यायचं आहे. त्या 15 मिनिटात खूप छान शिजतात ते. तर इकडे मी चॉपिंग करून घेत आहे ग्रेव्हीची. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो रसरशीत पिकलेला मी बारीक कट करून घेतला आहे आणि एक मिरची, हिरवी मिरची असते तीही बारीक कट करून घेते. तुम्ही जर स्पायसी खात असाल तर 2 मिरच्या घेतलात तरी चालेल. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक बारीक कट करून घेतला आहे. खूप बारीक नाही कट केला तरी चालेल, कारण आपण पुढे त्याला ग्राइंड करून घेणार आहोत. तर इथे मी 15 मिनटं झालेत, तर मटार चेक करते, मस्त असे बॉईल झाले, त्याच्यापेक्षा जास्त त्यांना शिजवायचं नाही आहे. तर आता त्यांना लगेचच आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे आणि थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. बर्फाच्या पाण्यामध्ये केलात तरी चालेल. याने काय होतं, मटार आहेत ते आपले सुरकुतत नाहीत, व्यवस्थित असे ताजे गोलमटोल असे राहतात आणि भाजीमध्ये दिसताना छान दिसतात. त्यासाठी ही प्रोसेस करायची. तर आता मी एका पॅनमध्ये चमचाभर तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला त्याच्यामध्ये 5 ते 6 काजू आणि बारीक चिरून घेतलेली आपण जी मिरची होती ती घालायची. ही जी आपण प्रोसेस करतोय ती ग्रेव्हीची करतोय, तर त्यासाठी काजू घातल्यानंतर ग्रेव्हीला मस्त असा रिचनेस येतो म्हणून घालायचे. काजू स्किप करू नका, नक्की घाला. तर त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा व्यवस्थित असा ट्रान्सपरंट होईपर्यंत, हलका कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यावर लगेचच आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो मस्त मऊ व्हायला मदत होते. आणि व्यवस्थित त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं टोमॅटो स्मॅश होईपर्यंत ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जे आपण नॉर्मल शाही पनीरसाठी वगैरे जी ग्रेव्ही करतो त्यापेक्षा ही ग्रेव्ही असते ती थोडी डिफरंट असते. तर एका साईडला ग्रेव्ही बारीक गॅसवरती शिजते तोपर्यंत मी दुधावरची जी साय असते ती काढून घेतले, कारण मलाई म्हणून मी हेच वापरणार आहे. दुधावरची साय जी घरातली असते याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला हवं तर तुम्ही कोणत्याही ब्रँडची फ्रेश क्रीम वापरलात तरी चालेल.
तर मलाई आहे ती व्यवस्थित मी फेटून बाजूला करून ठेवले आणि आता आपल्याला जे पुढे लागणारे स्पायसेस आहेत ते मी काढून घेते. ग्रेव्हीचा गॅस आहे तो बारीकच आहे, त्याला मध्ये मध्ये मिक्स करत राहिले आहे मी, कारण त्याला आपण एकदम मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ते बघा टोमॅटो बऱ्यापैकी असा स्मॅश झाला. तर आता त्याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एकदम पाव चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट खूप घालायचं नाही, नाहीतर मग ग्रेव्हीचा कलर डार्क येतो. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही आमचूर पावडर वापरणार नसाल तर चमचाभर दही वापरलात तरी चालेल. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊन एका मिक्सरच्या जारमध्ये मी काढले. लगेचच ग्राइंड करायचं नाही आहे, त्याला गार होऊ द्यायचं आणि मग ग्राइंड करायचं. तर एका साईडला ते गार होतं आहे तोपर्यंत आता आपण मेथी चिरून घेऊया, कारण ती मी ते मेथी आहे ती निथळत ठेवली होती आणि आता तिला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक तुम्ही इथे चिरून घ्या. मोठी मोठी मेथी आहे ती ग्रेव्हीमध्ये चांगली वाटत नाही. आणि ज्या पॅनमध्ये आपण ग्रेव्हीचं साहित्य सगळं फ्राय करून घेतलं होतं त्याच पॅनमध्ये आपल्याला ही मेथी आहे ती परतून घ्यायची आहे. आणि ही मेथी मी मोजून घेतली होती तर 2 कप भरते. मेथी व्यवस्थित अशी दाबून मोजायची, नाहीतर ती जास्त मोजली जाते. तर 1 कप मटारसाठी मी 2 कप मेथी घेतले, चिरून मोजली आहे मी. तुम्हाला हवं तर तुम्ही चिरायच्या आधी मोजलात तरी चालेल. चमचाभर मीठ घालायचं, म्हणजे मेथी आहे ते आपलं पाणी सोडते आणि ते पाणी आटेपर्यंत आपल्याला पूर्ण ही मेथी परतून घ्यायची आहे. याने काय होतं, मेथीचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो आणि ग्रेव्हीमध्ये ती खायला खूप छान लागते. तर इथे मस्त सुकी सुकी अशी झाली होती मेथी. तर मी गॅस बंद केला आणि एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेतलेलं आहे. इकडे जी मिक्सरच्या जारमध्ये आपण ग्रेव्हीचं साहित्य काढून ठेवलं होतं तेही बऱ्यापैकी गार झाले. त्याच्यामध्ये मी आता पाणी घातले आणि याला आपल्याला फाईन पेस्टमध्ये लावून घ्यायचं आहे. खूप फाईन पेस्टमध्ये तुम्हाला लावायला जमलं नाही तर तुम्ही ग्रेव्ही गाळून घेतलात तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आला आहे ग्रेव्हीला, आपल्याला असाच हवा आहे. तर ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. इकडे मटारही मस्त गार झालेत, बघू शकता अजिबात सुरकुतलेले नाही आहेत, जसे आहेत तसे आहेत, कारण आपण त्याला गार पाण्यामध्ये लगेच ट्रान्सफर केलं होतं. तर आता एका पॅनमध्ये मी चमचाभरच तेल घेतलं आणि त्याच्यावर ते 1 चमचा जिरं चांगलं तडतडू दिलं आहे आणि जे आपण फाईन पेस्ट करून घेतलेली ग्रेव्ही होती ती त्याच्यामध्ये घातले. तर ह्या फोडणीमध्ये जनरली जी मसाले इलायची असते ती घातली जाते. तर आमच्या घरामध्ये याचा फ्लेवर आवडत नाही म्हणून मी घातली नाही, तुम्ही आवर्जून घाला. तर आता ही सगळी फोडणी आहे ती व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची. ग्रेव्हीला छान असे बुडबुडे सुटेपर्यंत तिला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तर हलके हलके बुडबुडे सुटलेले आहेत ग्रेव्हीला. तर आता याच्यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी घालायची. थोडीशी रोस्ट करून घेतली होती आणि हातामध्ये चुरून तिला पावडर तयार करून ग्रेव्हीमध्ये घातलेला आहे मी. कस्तुरी मेथीचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान लागतो, नक्की घाला. कस्तुरी मेथी ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स झाली की आपण जी परतून घेतलेली मेथी होती ती याच्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला तिला मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये तिच्या गुठळ्या होऊ दे नकोत म्हणून एकसारखं एका डायरेक्शनने आपल्याला हळूवार मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मटार घालायचे आहेत. मटारही असेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं. एकसारखे मटार आणि मेथी ग्रेव्हीमध्ये शिजायला पाहिजेत, म्हणजे ग्रेव्हीचा जो फ्लेवर आहे तो मटारमध्ये उतरतो. एकसारखं शिजवून घेतल्यानंतर लास्टला आपल्याला याच्यामध्ये जी आपण फेटून ठेवलेली दुधावरची साय होती ती घालायची. ती घालताना मात्र गॅस बारीक आहे याचा कटाक्षाने लक्ष द्यायचा, नाहीतर ग्रेव्ही आहे ती फाटू शकते. आणि एकसारखं आपल्याला याला हळूवारपणे मिक्स करायचं आहे. आणि ग्रेव्हीमध्ये जेव्हा आपण मलाई घालतो तेव्हा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं, म्हणजे मलाईचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाऊन जी ग्रेव्ही आहे तिला मस्त अशी चव येते. कारण मलाई घातल्यानंतर भाजीची चव आहे ती एकदम डबल होते, म्हणूनच तिचं नाव मटार मेथी मलाई असं आहे. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे, एकदम हॉटेलमध्ये बनते, हॉटेलमध्ये मिळते तशी ही घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, एक कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.